MaharashtraLokNews channel.
पंचशील बुध्द विहार डोंगरला येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत. तुमसर तालुक्यांतर्गत येत असलेल्या मौजे डोंगरला गावात 14 एप्रिल रोजी मोठ्या थाटामाटात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मौजे डोंगरला येथील प्रथम नागरिक सरपंच मीनाताई रहांगडाले यांनी प्रथम दीपप्रज्वलन करून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण करण्यात आले. मधुकर वासनिक यांनी बुद्धवंदना सादर करून पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत डोंगरलाकडून पंचशील बुद्ध विहारला साऊंडचा संच सरपंच यांच्या हस्ते देण्यात आले. गावातून आलेल्या पाहुण्यांचे स्वागत शिक्षकेतर मुलांनी सत्कार करण्यात आले. गावातून आलेल्या पाहुण्यांनी व सरपंच सौ मीना रहांगडाले यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर, भारतीय संविधानाबाबत मार्गदर्शन केले. नंतर लगेच भोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी माजी सरपंच प्रीतीलाल पटले, उमेश बघेले, देवचंद ठाकरे, मोतीराम मोरे व इतर ग्रामवासी मान्यवर मंडळी उपस्थित होते.
विचार युवकात पेरण्याकरिता आपल्या गावी महापुरुषांचे विचार सर्वदूर पसरवण्याकरिता स्वराज्य ग्रुपची स्थापना करून आमच्यासाठी महान कार्य करणाऱ्या ग्रुपचे मी पंचशील बुद्ध विहार तसेच उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत.
ये राहुल के बारे में राहुल के बारे में।
समाजापुरतं महिलांना हक्क आणि अधिकार दिले नाही. डॉक्टर बाबासाहेब यांनी प्रत्येक समाजातील महिलांसाठी इतके अधिकार आणि आपल्याला हक्क दिलेले आहेत. बघा, तो एक काळ होता ज्या काळात बाबासाहेबांनी एवढे कष्ट सहन केले. जसा चंदन कसा झिजतो आणि सर्वांना सुगंधित करतो आणि विशेष ठिकाणी चंदनाचा एक उपयोग होतो, त्या प्रकारे चंदनासारखे डॉक्टर बाबासाहेब हे झिजले. आपल्या जीवनामध्ये एवढे कठीण कठीण प्रसंग त्यांच्या आले आणि ते सहन केले आणि ते इतके आणि त्यांनी कसं आपल्या जीवनाचाच फक्त उद्धार आणि आपल्या समाजापुरता उद्धार व्हावा हा त्यांच्या डोक्यात विचार नव्हता. त्यांना असं वाटलं की जे कष्ट आणि हे जे दुःख माझा समाज करत आहे, सहन करत आहे, ते समोरची जी माझी पिढी येणार त्यांनी ही कष्ट आणि सहन करता येणार नाही. त्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न. एक आठवण देण्यासाठी म्हणजे परीक्षा देण्यासाठी बाहेर गेलेले होते. त्या काळामध्ये राहण्याची सुद्धा सोय नव्हती आणि आपल्याला माहित आहे त्यावेळेस जातीच्या विरोधात म्हणजे कसे छुआछूत आणि तुम्ही अछूताने देणे स्वीकार करत नव्हते. त्या काळात त्यांचे वडील त्यासाठी बाहेर राहायला गेले. वडील हे रोज स्वयंपाक करायचे. तर वडील माझे काय जेवतात? म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना विचारलं, बाबा, मी दररोज तुम्हाला बोलते की तुम्ही जेवण करा माझ्यासोबत, तुम्ही बोलता की तुम्ही जेवा, मी नंतर जेवेल, पण बाबा भाकरी पुरत नाही तर तुम्ही काय जेवतात? त्या इतके मोठे व्हा आणि समाजासाठी करा. ते बघून, तुमचं वर्चस्व बघून. आणि मी हे जेव्हा कहाणी ऐकली ना, मला पण खरंच खूप म्हणजे असं रडण्यासारखं जीव झालं होतं की बर करून प्रत्येकाला आपल्याला इतके छान हक्क दिलेले आहेत. म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधीही विसरणार नाही. सागराचे पाणी कधीही आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. अरे अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबा तुमचे उपकार फिटणार नाही. जय
बाबासाहेबांना त्या काळी कळली, म्हणून मी आपण महिला सरपंच इथपर्यंत आला, ही पुण्याई संविधानाची. म्हणून राहुल अन्वीकर म्हणतात काय ते गीत आहे, देशाची काया पालट झाली, तो संविधान समजून घेण्याची आज प्रत्येकाला गरज आहे. आता ह्या 2-3 दिवसाच्या आधी उदयनराजे भोसले.
तथागत भगवान बुद्ध की
जय. बाबासाहेब आंबेडकर की.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. महात्मा ज्योतिबा फुले की जय. क्रांती सूर्य सावित्रीबाई फुले की.
मागे टाकून द्या, मागे. दुसरी रमाईची, रमाई की रमाबाई आंबेडकर.
नाही, नेत्याची फोटो घेणार बे. ते नेत्याचा फोटो आहे.
हो, फोटो आधी तर आम्ही परेशान आहोत ना. येथून घ्या, या असे या. या असे.
समोरून असे व्हा ना, असे असे.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या.
त्यांच्या कार्यक्रमाचे वेळ झालेली आहे.
विश्वरत्न तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या गावचे माजी सर, आमच्या सुनबाई आशाताई, आपल्या मीनाताई रहांगडाले, तुमसर पंचायत समितीच्या माजी सभापती, गावाचे उपसरपंच रोशनजी बोरकर, या ठिकाणी सदस्यगण, महिला सदस्य, पुरुष सदस्य, सेवा सहकारीचे सर्व सदस्यगण, त्याचप्रमाणे दिलं नसतं तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जगण्याचा महत्त्व कळला नसता. अशा प्रकारे बाबासाहेबांची व्याख्या ख्याती आहे. तरी आपल्या गावामध्ये सर्व एकमेक सहाय्य करू अवघ्या दृश्य व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज मी सर्व ग्रामपंचायतच्या पदाधिकारी, सरपंच नमन करून त्यांच्या जयंती प्रीत्यर्थ माझ्या मनपूर्ण भावना व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपूर्ण करतो. जय भीम.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं समादियामि। कामेसु मिच्छा। जय। विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। महात्मा ज्योतिबा फुले जी की जय। सावित्रीबाई फुले जी की जय। मातोश्री रमाई की जय।
हा उत्सव सोहळा पार पाडण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय माननीय कुटुंब होते, अत्यंत हालाखी, म्हणजे गरीब परिस्थितीमध्ये होते आणि तिथं शिक्षणाची सोय नसल्यामुळे त्यांनी पुढील शिक्षणासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना एक चंदनाप्रमाणे सुवास दिला, उपयोग आपण संविधानामध्ये करून घेतला. अशा या